बोला.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. माननीय मंत्री महोदयांना एक विनंती आहे की आमच्या या खानदेशमध्ये नेहमीच दुजाभाव होत आलेला आहे. आपण आले, आपण बऱ्यापैकी न्याय दिलेला आहे, परंतु उर्वरित महाराष्ट्रामध्ये आमचं सगळं येतं, त्याच्यामध्ये नाशिक आणि नगर इथे सगळं लक्ष चाललं जातं शासनाचं आणि आमचा खानदेश पूर्णतः राहून जातो. म्हणून आमची सगळ्यांची मागणी आहे, गिरीश भाऊंनी मागून तुम्हाला सांगतील की आमच्या खानदेशसाठी स्वतंत्र आयुक्तालय आणि स्वतंत्र महसूल झोन जर तयार केला तर आमचे सगळे प्रश्न सुटतील. त्याच्यावर आपण विचार करून निर्णय देणार का?
सभापती महोदय, माझ्याकडे धरणं तयार करण्याचं काम आहे आणि ते मला महसूल विभाग मागतायत. <laughs> पण सावकारेजींनी जो विषय या ठिकाणी मांडला तो जरूर माननीय मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आपण आणून देऊ आणि त्यातनं हा तुम्ही आधी एकमत करा, ही आयडिया चांगली आहे. जळगावला, धुळ्याला, नंदुरबारला कुठे काय करायचं याचं तुमचं एकमत झालं की या संदर्भातला निर्णय घेण्याकरता. पण मी एवढंच सांगतो की जोपर्यंत त्यातला निर्णय होत नाही तोपर्यंत किमान आमचे विभाग तुमच्यावर अन्याय होऊ देणार नाही.